मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. राज्याच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड. या ऐतिहासिक घडामोडीने आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा दिलासा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अखेर उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागला निकाल. सरन्यायाधीश यांनी उद्धव ठाकरेंच्या हातात सोपवली शिवसेना. मित्रांनो, पक्ष आणि शिवसेना पुन्हा ठाकरेंच्या ताब्यात. बघूया सविस्तर बातमी, नेमकं आज काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. मित्रांनो, गेल्या चार वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. या राजकारणाच्या पलीकडे सध्या महाराष्ट्रातील सर्वच नेते पक्ष तोडफोड आणि पक्षबदल करताना आपण पाहिले आहेत. कोणाचा पक्ष कोणता, कोणता नेता कुठे गेला हे आता समजायला कोणालाही तयार नसतानाच आता मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना खिळखिळी करण्यास एकनाथ शिंदेंना मोठं यश मिळालं होतं. ते यश मिळाल्यानंतर मात्र उद्धव ठाकरेंनी खूप मोठी भरारी घेत आपली पक्षबांधणी अतिशय जोरात करत ज्या ज्या बालेकिल्ल्यात धक्के बसले त्याच बालेकिल्ल्यामध्ये कडवट तमाम शिवसैनिकांना एकत्रित करून उद्धव ठाकरेंनी आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा उभा करण्याचं काम केलं. आणि आता मात्र ठाकरेंची शिवसेना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रासह मुंबईमध्ये अतिशय जोर लावून काम करू लागली. आणि मित्रांनो, यातच सध्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश देखील बदलले आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या आशा मात्र अतिशय जोरदार पल्लवित झाल्या. ठाकरेंची शिवसेना तुफान तुफानासारखी महाराष्ट्रात आता प्रचंड स्वरूपात वाढणार असल्याचं निदर्शनास येऊ लागल्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस यांनी देखील अजित पवार आणि एकनाथ शिंदे आता संवादामध्ये काही कामाचे नाहीत, यांच्यापेक्षा शरद पवार आणि उद्धव ठाकरे संवादामध्ये खूप चांगले आणि छान आहेत असं मोठं वक्तव्य केलंय. त्यानंतर आता मात्र देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी खळबळ उडाल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला निकालासंदर्भात सर्वात मोठी आता न्यूज समोर येते. त्यामुळे शिंदे गटाची आणि अजित पवारांची देखील गोची होण्याची शक्यता आहे. कारण की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धनुष्यबाण आणि चिन्ह मिळाल्यानंतर अजित पवारांकडून देखील बा पक्ष आणि घड्याळ पुन्हा शरद पवारांकडे जाणार. यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दुहेरी राजकारण सध्या निर्माण झालं आहे. यामध्ये आता नेमकं काय होतं हे पाहावं लागेल. तरी देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना सुप्रीम कोर्टाच्या निकालावरती सध्या खूप मोठ्या प्रमाणात आशादायी ठरल्याचं चित्र आहे. कारण की सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप मोठ्या आशा आहेत आणि याच काळात ठाकरेंचे शिवसैनिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महाराष्ट्रात भाज भाजपने आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने कशा कशा प्रकारे त्रास दिला हे लोकांसमोर भांडाफोड करण्यात येणार असल्याने महाराष्ट्रात ठाकरेंच्या शिवसेनेचे दौरेही आता सुरू होतील. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यांमध्ये पिंजून काढून महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत सध्या शिवसेनेची बाजू मांडतील आणि राज्याचं राजकारण पुन्हा एकदा ठाकरेंच्या भोवती फिरणं फिरण्यास सुरुवात होईल अशी सध्या सर्वात मोठी खबर राजकीय जाणकार व्यक्त करू लागले आहेत. उद्धव ठाकरेंची स्थिती सध्या खूप मोठ्या फॉर्ममध्ये आहेत. शिंदे गट अजित पवार सत्तेमध्ये असताना देखील त्यांची गत अतिशय वाईट असल्याचं या नेत्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये सत्तेत असताना देखील शिंदेगटाची अशी अवस्था असेल, सत्तेतून बाहेर गेल्यानंतर काय अवस्था होईल असंही या नेत्याने म्हटलंय. त्यामुळे शिंदेगटातील बहुतांश आमदार भाजपच्या पारड्यात जाऊन भाजपमध्ये विलीन होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्या प्रकारे देखील हालचाली सध्या सुरू आहेत. त्यामुळे मोठा राजकीय भूकंप होऊन शिंदेगटातील बहुतांश आमदार आणि खासदार देखील आता भाजपच्या वाटेवरती असल्याची धक्कादायक माहिती सध्या समोर आली आहे. भाजपलाही त्याच प्रकारचं राजकारण हवंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवली, भाजप मोठी झाली आणि एकनाथ शिंदेची शिवसेना देखील संपवली. त्यामुळे राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंचं स्थान खूप मोठं झालंय आणि अशातच आता मात्र उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जड जाऊ लागल्याने महाराष्ट्रात ठाकरेंची शिवसेना आगामी काळात खूप मोठं राजकारण करू शकते. अशा प्रकारे महाराष्ट्राचं राजकारण सध्या उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवती फिरू लागलं आहे. आगामी दोन महिन्यामध्ये ठाकरेंच्या हातामध्ये पक्ष आणि शिवसेना चिन्ह धनुष्यबाण असेल असा सर्वात मोठा गौप्यस्फोट सध्या संजय राऊत यांनी केला आहे. त्यावेळेस शिंदे गट कुठं असेल हे तुम्हाला सांगायलाही भाग पडणार नाही असंही मोठं वक्तव्य करून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी बातमी त्यांनी दिली आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडते ते आपल्याला पाहायचं आहे. मात्र सध्या उद्धव ठाकरे यांची बाजू खंबीरपणे मांडण्यासाठी संजय राऊत मैदानामध्ये आहेत. आगामी काळात नेमकं देशात काय घडतं हे पाहावं लागेल. मात्र सध्या शिवसैनिक मात्र आनंदामध्ये आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची साथ आम्ही मरेपर्यंत सोडणार नाही. काही नेते पैशाला मुकले भुकले असतील, ते तिकडे गेले, पैशासाठी त्यांनी पक्ष सोडला, लाज सोडली, अशा प्रकारच्या बातम्या सध्या शिवसैनिकांच्या मधून येत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची साथ सोडणं या जन्मात शक्य नसल्याचं तमाम हजारो लाखो शिवसैनिक आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंसाठी झटत आहेत. मित्रांनो, याचमुळे ठाकरेंचा वारस महाराष्ट्रात शिवसैनिक हाच असल्याचं सध्या त्यांनी म्हटलंय. मित्र, आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होऊन ठाकरेंचा आवाज बुलंद होईल, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचं राजकारण बदलू लागलं याबद्दल आपल्या प्रक्रिया प्रतिक्रिया देखील आमच्यापर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.